मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल agriculture प्रॉपर्टी. कोकणामध्ये वस्तीला लागून घर बांधण्यासाठी तुम्ही प्लॉट पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे बावीस गुंठे, पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून मातीचा प्लॉट आहे. इथे छान असे कोकणी घर बांधून तुम्ही आंबा, काजू किंवा सुपारी किंवा अन्य फुलझाडे, फळझाडे लागवड करू शकता. प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहिरीची सोय करावी लागेल. प्लॉट वस्तीमध्ये आहे. तसेच प्लॉटला लागून रस्ता असल्यामुळे तुमची गाडी प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. चिपळूण गा गुहागर हायवेपासून हा प्लॉट फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ शृंगारतळी या प्लॉटपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे सतरा लाख रुपये. प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.
जैसे खोया हूँ, कहना चाह।